नमस्कार. तीस दिवस तीस नवीन व्यवसाय. दिवस आहे तेविसावा. विषय आहे घर साफसफाई करून देणं, ऑफिस साफसफाई करून देणं. मी सिंपल भाषेत बोलतो तुम्हाला. हे तुम्हाला बोलण्याचं कारण सांगतो, कारण आज मिया बीबी, हजबंड वाईफ हे दोघे ना वर्किंग असतात. दर महिन्यातून एकदा किंवा दर पंधरा दिवसातून एकदा यांना घर साफ करायचं असतं. पण प्रॉब्लेम काय होतो माहितीये का सगळ्यात मोठा, की साफ करायला जातो पण हंड्रेड पर्सेंट साफसफाई घरच्यांकडून होत नाहीये. हो, जर तुम्ही फिक्स तीनशे पासष्ट फॅमिली तुमच्याकडे ठेवलात, फक्त तीनशे पासष्टच, त्याच्यावरती नको. ह्याचं कारण सांगतो, तीनशे पासष्ट दिवसाच्या फॅमिलीला तुम्ही महिन्यातनं एकदा सर्व्हिस जरी दिली, तुम्ही विचार करा, एका सर्व्हिसचे साडेतीन चार हजार, two B H K, one B H K, depend on तुमच्या एरिया, ह्याच्यावरती डिपेंड आहे. जर हे कॅल्क्युलेशन तुम्ही जर केलं ना, हा पण एक आहे याच्यामध्ये काय आहे, बारकाईची तुमची स्पेशालिटी काय असेल, तुमची युनिक काय असेल. काफी लोक साफ करतात, पण तुम्ही साफ कसं कराल? चेहरा दिसला पाहिजे खालच्या फ्लोअरमध्ये, लादीमध्ये जर चेहरा एवढा क्लीन करायची तुमच्याकडे युनिक पद्धत असेल तो सुंदर काम होऊ शकतं. मित्रांनो, हे जर करायचं असेल त्यासाठी काय मटेरियल लागतं, कोणतं केमिकल लागतं, कोणत्या कोणत्या वस्तू लागतात आणि हे तुम्हाला चालू करायचं असेल तर मी माझा नंबर मी शेअर करेन तुम्हाला. तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा, ह्या रील अजून लोकांना शेअर करा की जेणेकरून जर तुम्ही व्यवसाय चालू केलात तर लोकांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतो. Thank you.